ओ मॅडम, उठा उठा हो.
Prashant, shut up, get lost यार, गेट लॉस्ट.
हा ओ ऐका, मी प्रशांत नाही, मी विठ्ठल आहे हो. आणि गुड मॉर्निंग म्हणताय, गुड आफ्टरनून. बघा सूर्य मध्यान्ही आलाय, दुपार झाली तरी तुम्ही अंथरुणातच पडून नाहीत अजून. आपल्याकडे कसं पहाटे उठतेत, मस्त सकाळी सकाळी आंघोळ करतेत न्याहारी आणि देवपूजा, मग अशी सगळी आपली परंपरा आहे, आपली संस्कृती. आणि तुम्ही बघा आता बारा वाजून गेले तरी तुमचं काय अजून पा हा मला कळ.
ए अरे किती बोलतोयस तू? तू कोण आहेस?
मी विठ्ठल.
बरं ऐक, मी ना पहाटे आली आहे पार्टीहून, आणि मी पार्टीहून आले ना की मला असं सकाळी उठवायचं नाही, लक्षात ठेवायचं. आणि असं माझ्या रूममध्ये घुसून मला अक्कल शिकवतोय. How dare you?
How dare I? I dare because I am here not to tolerate your tantrums. So mind your language.
A
I don't have time for your childish behavior.
A
Too many people are waiting for me. Understand? You better understand. <laughs>
Attitude कोणाला दाखवतो रे तू? तू आहेस कोण? प्रशांत, रमेश, प्रशांत, तू ए हा कोण आहे रे माणूस?
चहा चहा.
हा कोण आहे? का त्रास देतोय मला?
काय रे, तू ताईला त्रास देतोय का माझ्या?
ए प्रशांत प्रशांत प्रशांत, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. काय झालं?
कोण आहे हा माणूस? का त्रास देतोय मला?
अगं हा विठ्ठल हा आपलाच माणूस आहे. म्हाताऱ्याची प्रॉपर्टी म्हाताऱ्याला कन्व्हिन्स करून आपल्या तिघांच्या नावावर करून देणार आहे आणि हे काम फक्त हाच करू शकतो. आपला प्यादा आहे ते.
तू मला आधी का नाही सांगितलं?
त्यासाठी तू घरात असायला हवीस ना.
ओके, पण पण याला नीट समजावून सांग, माझ्याशी नीट बोलायचं.
ओ मॅडम, एक मिनिट. तुम्ही तिघांनी माझ्याशी नीट बोलायचं हा. आणि अजून एक सांगतो, प्रत्येकाच्या रूममध्ये चहा दे, कॉफी दे, नाश्ता दे, हे बंद आजपासूनच. हा, खाली डायनिंग टेबलवर यायचं, तिथं चहा डोसायचा, नाश्ता गिळायचा आणि गपगुमान पाडायचं. कळलं? हा, मला तुम्ही टेन्शन देऊ नका. Understand? You better understand. Too many people are waiting. बाहेर खोळंबलीत माणसं. आलोच.
तू याला कामाला ठेवलंय का याने आपल्याला कामाला ठेवलंय?
I think जिजूंनी त्यांना कामाला ठेवलंय.
Are you idiot? Stupid.